सोलापूर शहरातील सार्वजनिक मध्यवर्ती श्री गणेशोत्सव मंडळाच्या ट्रस्टींची बैठक सावरकर मैदान येथील वसंत पैलवान रसपानगृह येथे नुकतीच आयोजित करण्यात आली होती. या बैठकीमध्ये अनेक विषयावर चर्चा करण्यात आली व मंडळाच्या दिवंगत झालेल्या सदस्यांच्या ठिकाणी नूतन ट्रस्टींची निवड करण्यात आली. श्रीमती लताताई विजय फुटाणे यांनी अनेक मागील वर्षापासून मध्यवर्ती मंडळास योगदान दिले आहे. तसेच विष्णू मुधोळकर यांचेही अनेक वर्षापासून मंडळास योगदान असल्याची माहिती यावेळी देण्यात आली. त्यानुसार त्यांची सर्वानुमते ट्रस्टी म्हणून निवड करण्यात आल्याची माहिती संजय शिंदे यांनी प्रसिद्धी माध्यमाशी बोलताना दिली.
आज सार्वजनिक मध्यवर्ती श्री गणेशोत्सव मंडळाच्या विश्वस्तांची बैठक आज रोजी संपन्न झाली. ह्या बैठकीत जे मृत ट्रस्टी आहेत, या ट्रस्टींच्या नावावरती नवीन ट्रस्टी नेमण्यात आलेले आहेत. यापैकी श्री कैलासवासी शंकरराव मुधोळकर यांच्या जागी त्यांचे चिरंजीव विष्णू मुधोळकर यांची व विजयकुमार फुटाणे यांच्या जागी श्रीमती लताताई फुटाणे यांची निवड आज ट्रस्टी बैठकीत करण्यात आलेली आहे. तरी या नवीन ट्रस्टींचं मंडळाच्या वतीनं सर्वानुमते अभिनंदन करण्यात आले.
Lokdarshan Marathi चॅनलला सबस्क्राईब करा, बेल बटनला क्लिक करा व लाईक करायला विसरू नका.